कुठले मेजर काय फाइंड आउट करा.
कार्यसम्राट आमदार मंदाताई म्हात्रे यांच्या नेतृत्वाखाली समाजसेवक पांडुरंग आमले यांनी सानपाडा विभागातील अनेक महत्त्वाच्या स्थानिक समस्या व नागरिकांच्या अडचणींबाबत नवी मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त कैलास शिंदे यांची भेट घेऊन विविध चर्चा करत त्यांना सविस्तर निवेदन देण्यात आले आहे. उपस्थित माननीय आमदार मंदाताई म्हात्रे व पालिका आयुक्त कैलास शिंदे यांनी सकारात्मक प्रतिसाद दिला असून या समस्यांकडे विशेष लक्ष देऊन वॉर्ड अधिकाऱ्यांना त्वरित फोनवरून पाण्याची समस्याची माहिती दिली व तसेच इतर समस्या जाणून घेऊन लवकरात लवकर त्यावर उपाययोजना होतील असे त्यांनी यावेळी आश्वासन दिले. यावेळी समाजसेवक पांडुरंग आमले यांच्या समवेत जगन्नाथ आबा जगताप, रुपेश मडवी, नाना शिंदे, सुधीर आंग्रे, वसंत बावकर यांची उपस्थिती होती.
त्या विषय ताई मी आणलेले माध्यमातून तुमच्या, कारण सेक्टर नऊ मध्ये आणि सेक्टर आठ मध्ये दोन मैदान आहेत आपल्या इथे, खेळाची मैदान आहेत. तर त्या ठिकाणी स्थानिक लोकांनी तिथे दर दिवसाचं दहा हजार भाडं घेतात खेळण्यासाठी, म्हणजे पालिकेची परमिशन न घेता ते प्रायव्हेटली ते स्वतः यूज करतात. याची वारंवार आम्ही तक्रार वॉर्ड ऑफिसरला केली, पण गेली दोन वर्ष कुठे दखल घेतली जात नाही. त्यांनी त्यांच्या स्वतःच्या खेळपट्ट्या बनवल्या त्यावरती आणि ते भाडं घेतात त्याचं.
तुर्भेमध्ये आहे का? तुर्भे.
इथं पण तसंच होतं ना
एका खेळपट्टीचे पाच हजार घेतात, म्हणजे ते दिवसाला वीस हजार रुपये कमवतात एका मैदानात.
हॅलो, हॅलो, तुर्भे वार्ड ऑफिसर.
साहेब? आता मागे पण तसंच होतं ना, या खेळपट्टीवरती भाड्याने प्रायव्हेट लोकांना प्रशिक्षणाला द्यायचे.
ते वाचलं.
होते वारंवार, परंतु सर ते उचलली जात नाही. तसेच ते रोडवरती वृक्ष पडले असतात आणि अनधिकृत फेरीवाल्यांचा एक प्रश्न जास्त झालेला आहे. आपण वेळोवेळी कारवाई केली पण त्यावरती कायमची कारवाई होत नाही.
ते अनधिकृतपणे वापर होतो, पण त्याचा पावसाचा काय संबंध आहे? मला मला रिपोर्ट द्या एक, आणि बाकीचे ज्यांचे सेक्टर समोर सगळे हे किरकोळ भाजीवाले, सामानवाले जे आहेत ते आणि तुमचे सगळे हॉकर्स, हे जरा याच्यावर स्ट्रिक्ट ॲक्शन घ्या. याला काय पावसाचा काही संबंध नाही, बरोबर आहे? हां, आणि हे झाडं कटिंग झाल्यानंतर उचलून न्यायची व्यवस्था करा. जरा खाली फिरा. ठीक.
दखल न घेतल्यामुळे आज आम्हाला मंदाताईंच्या मार्फत आयुक्तांना हे निवेदन देण्यास भाग पडलेलं आहे. तरी कृपया आम्ही विनंती करेल की आयुक्तांनी दखल घेऊन लवकर लवकर याच्यावरती कारवाई करून आम्हाला चांगलं पाणी सानपाड्यामध्ये येईल आणि लोकांचे आरोग्याची त्यांनी काळजी घेतली पाहिजे. त्याचप्रमाणे सानपाडा स्टेशनच्या बाहेर अनेक फेरीवाले जे सानपाड्यातील किंवा नाही आहेत किंवा नवी मुंबईतले नाही आहेत, अक्षरशः गोवंडी मानतो त्या फेरीवाल्यांनी सानपाड्याचा पूर्ण परिसर हा काबीज केलेला आहे आणि त्यांची मुजोरी आणि अरावी एवढी वाढलेली आहे की त्यांनी अक्षरशः पालिका अधिकाऱ्यांना मारझोड केलेली आहे. ठिकठिकाणी त्यांची शिवीगाळ चालू आहे आणि त्यांच्यामार्फत स्थानिक स्थानिकांच्या आमच्या चेन स्नॅचिंग होते, पॉकेटमार होते आणि याची सुद्धा वारंवार आम्ही तक्रार आमच्या वॉर्ड अधिकाऱ्यांना दिलेली आहे. अनेक वेळा त्याची तुटपुंजी कारवाई होते किंवा नाटकी कारवाई होते, दाखवण्यापुरती कारवाई होते, परंतु आज आम्ही आयुक्तांमार्फत कायमची याच्यावरती कायमची कारवाई करावी अशी एक विनंती केलेली आहे. तर अपेक्षा आहे की पुढील काळामध्ये याच्यावर नक्कीच ठोस अशी कारवाई होईल. दुसरा विषय आमचा असा होता की सानपाड्यामध्ये आता पावसाच्या अतिवृष्टीमुळे खरोखर ठिकठिकाणी झाडांची पडझड होत आहे, बऱ्याच ठिकाणी अपघात झालेले आहेत, परंतु पालिकेमार्फत या झाडांची छाटणी होत आहे, पण त्या छाटणीनंतर जी झाडं रस्त्यावर पडतात ती झाडं वेळोवेळी उचलली जात नाहीये. हप्ते झाले, एक आठवडा झाला तरी ती झाडं तशीच पडलेली आहेत, त्यामुळे तिथे मच्छर होत आहे आणि या मच्छरामार्फत तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे की डेंग्यूची लागण होत आहे. ती सुद्धा मागणी आम्ही केलेली आहे. आणि चौथी आणि अतिशय महत्वाची अशी मागणी होती की सानपाड्यामध्ये प्रमुख दोन मैदानं आहेत खेळाची, सेक्टर नऊ मध्ये झाशीराणी आणि सीताराम मास्तर उद्यान सेक्टर आठ मध्ये आहे. या दोन्ही मैदानावरती काही लोकांनी आपला ताबा त्यावरती मिळवलेला आहे, त्यावरती आपल्या स्वतःच्या खेळपट्ट्या तयार केलेल्या आणि ह्या खेळपट्ट्या दिवसाला पाच हजार अशा प्रमाणे चार खेळपट्टे वीस हजार रुपये ते पर दिवसाचे कमवत आहे आणि या ठिकाणी असलेल्या पालिकेच्या सर्व मालमत्तेवर त्यांनी ताबा करून ही मालमत्ता स्वतःची असल्यासारखी ते वापरतात आणि स्थानिक लोकांकडून ते भाडे घेत आहे. ही त्यांची जी भाडे घेण्याची पद्धत आहे ही स्थानिक पालिकेने बंद करावी आणि त्यांची चाललेली मुजोरी कायमची बंद करावी अशी एक मागणी केलेली आहे. तरी सुद्धा या मागणीला त्वरित आमच्या पालिका आयुक्तांनी आमची मागणी मान्य करून त्यांनी त्वरित आमच्या वॉर्ड अधिकाऱ्यांना फोन करून त्याच्याबद्दल ताकीद दिलेली आहे.
आज आम्ही आयुक्तांना भेटलो, कारण आमच्या आता पावसाळा सुरू झाला आहे. पावसाळ्यात एवढे खड्डे पडल्यात रोडला काही काही ठिकाणी आणि त्या खड्ड्यामुळे बरीचशी अशी आता छोटे छोटे डबके साचले आहेत आणि त्याच्यामुळे मच्छर तयार होतात आणि मच्छरामुळे आता बरीचशी लोक सुद्धा आजारी पडतात. आणि तसेच गढूळ पाणी सुद्धा आता आमले साहेबांसाठी गढूळ पाणी सुद्धा येत आहे आणि गढूळ पाण्यामुळे आमच्या मिलेनियम टॉवरमध्ये जवळजवळ सहाशे लोक आजारी आहेत. जुलाब, उलट्या आणि वेगवेगळे ताप वगैरे येणे अशा प्रकारचे बरेचसे लोक आजारी आहेत. आणि मेन म्हणजे आमचा मैदानात सुद्धा प्रश्न आहे, तो मैदानात सुद्धा प्रश्न आम्ही ऐकताना सुद्धा ऐकताना ऐकताना सुद्धा सांगितलेला आहे आणि त्यांनी आश्वासन दिले आम्ही तुम्ही नक्कीच सोडू. आणि तसेच अ, दुसरा प्रश्न, आमच्या शेनसोय गार्डनमध्ये बरीचशी अ, खाली रो रोड बरोबर नाही आणि बरीचशी कामं त्यात अ, तुटलेली फुटलेली अशी बरीचशी वस्तू आहे, ती नीट करण्यास आम्ही त्यांना आज सांगितलं, त्यांनी आश्वासन दिले, आम्ही नीट करू. आम्ही ताईंच्या मंदाताई म्हात्रे यांच्या माध्यमातून आम्ही आज आयुक्तांना भेटलो आणि आयुक्तांनी आम्हाला चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केलं आणि आम्ही ताबडतोब होत असं त्यांनी आम्हाला सांगितलं. धन्यवाद.
aajchiudyog nagri न्यूजला सबस्क्राईब, बेल आयकॉनला प्रेस करा, लाईक, कमेंट आणि शेअर करा.